नमस्कार आज ही स्पेशल बाईक घेवची पडली कारण काल धारगळे गावात एक क्रिकेट आ, प्रो, क्रिकेटी चे एक आयोजन असलेले आणि त्याच्या संदर्भात उद्घाटनासाठी आमचं आदलो आमदार तसंच आदलो मंत्री आणि आदलच डेप्युटी सी एम हजीर असलेलो हाणे जे काल विधान दिले ते तर आपण जर परत आपल्याला संद दिली तर आपण वडले भव्य क्रीडांगण बांधून देतलो ह्या शब्दात त्याची किती फटिंगपणा आसात हे हा आज नजरे घालून आमच्या सगळ्या पेडणेकरांना आणि संपूर्ण करा पहिली गोष्ट म्हणजे तो सदांच जो किती सांगता ततूत कितले तथ्य असा ना ते आज कळतले आमका स्पेशली क्रीडा नगरी दिता म्हणून सांगले आणि बरी जमीन धारगळकरांची त्यांनी शेताची त्यांनी ऍक्वजेशन करून घेतली आणि शेत शेती शेतीशिवाय शेती हे क्रीडांगण शेवटी जीसीए सांगता की तर आम्ही बिचोली बांधता म्हणजे म्हणजे क्रीडां नगरीसाठी जागो घेतलो गेलो जे शेती करतात शेती करपाक आमका काय ना म्हणजे असलेले आमच्या हातीतले काढले ही फटिंगपणा नंबर एक दुसरे नंबर दोन त्याने सांगलेले आयुष हॉस्पिटल आयुष हॉस्पिटल नोकरी मिळत हे जागो धार्गकारांचो गेलो आयज आयुष हॉस्पिटल कितले धार्गचे किंवा पेडण्याचे लोक असतात हे दाखवून देऊचे आणि कितले परमनंट बेजीस असतात आणि त्याच्यासाठी त्यांनी किती उपाय केले ते सांगचे हे नंबर दोन फटिंगपणा तिसरी गोष्ट म्हणजे एअरपोर्ट एअरपोर्ट येतो नोकऱ्याला आपण पेडणेकरांना सांगतालो पेडणेकरांना नोकऱ्या देतात धंदे घालतलो त्यांनी दाखवून दिवचे कितले नोकरे दिले आणि आमच्या थंयसर कामाक कामांत की धंदो दिला त्यांनी थंसर फटिंगपणा सिद्ध जातात तसेच हायवे त्याच्या काळात आमचं पेडण्याचा हायवे झालं पण त्या हायवे जो पत्रादेवी ते धारगळ झाले याच्यासाठी कितले आमका नाहक त्रास झाले पेडणेकरांना ते सांगपाची गरज नाही कितल्या लोकांचे बळी गेले कितल्या लॉस झाले कम्प्लिट जॉग्राफी त्यांनी आमच्या पेडण्याचे हायवे हायवेमुळे बदलून दौरलेले असा आता त्याच्यासाठी परत नवीन उड्डाण पूल बांधा हे बांधा ते बांधा ते चालू असतात पण सगळ्यात महत्वाचे म्हणजे निकृष्ट बांधकाम त्यांनी केले जीएमआरच्या समज त्यांच्या कसं तरी त्याचा ते फायदा घेतलो ह्यो आणि सांगपाची गरज ना कितले गाडयो आणि सो फटिंग पण फटिंगपण केल्यात तसेच रवींद्र भवन आपण पेडण्यासाठी बांधून देतो म्हणून सांगितले खाय गेले रवींद्र भवन जागो घेतलो जे रवींद्र भवनाचे अजून जाऊ ना हां नंबर चार प्रायमरी हेल्थ सेंटर प्रायमरी हेल्थ सेंटर जे आमच्या हातूर असा कासारवर्ड आख्या पेडणे कॉन्स्टिट्युशन एक खरं म्हणजे एकच जे एक मध्यवर्ती जर आमचे हेल्थ सेंटर असा त्या हेल्थ सेंटर साठी त्यांनी ते गेल्या चार म्हणजे हातून इलेक्शन येल्या उपरात वीस वर्षांनी ते, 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 वी ते दाखवून दिवचे ती बिल्डिंग पहिली बांधलेली अस भाऊसाहेब बांदोडकर त्यांनाच्या तेपेल त्याच्या ते उपरात प्रगती केली दाखवची धड कसले डॉक्टर्स व्यवस्थित ना स्टाफ ना एव्हेलेबिलिटी नॅम्ब्युलन्स ना कसली सोय ना थर फटिंग फटिंगपणा तुम्ही दाखवून दिली सगळ्यात आणि एक वडले फटिंगपणा सांगते आले ते इंडोर स्टेडियम जे इंडोर स्टेडियम आमच्यासाठी बांधले पेडण्याच्या लोकांसाठी बांधले गेले त्याच्यासाठी आमक फायदो झाला उलट त्याचा फायदो खरो सरकारान आणि भाडे पट्टीचे केला असं आमकां ना माझे इतले सांगायचे ही फटिंगपणाची जी एक हिस्ट्री जर असजगावकाराकडे आता आणि ही सिद्ध असा ही पेडण्या दाखवता दुसऱ्या विषयाकडे गेले जर आम्ही जर सगळ्यात महत्वाचे बाबू म्हणतात आपण विकास केला बाबू हा मानता खरी गोष्ट असा त्यांनी विकास केला रस्ते बांधले गावागावांनी रस्ते पोवण्याचा प्रयत्न केला इलेक्ट्रिसिटी दिली पाणी दिले हा ना म्हणना चांगली गोष्ट असा ह्या वीस वर्षात तुम्ही हे गोष्ट केले असले पण ह्याच्यासाठी साठी तुका ह्या म्हणजे चार म्हणजे इलेक्शनामध्ये तू किती केले ते तुम्ही अजून पेडणेकरांना सांगू ना तू जो अस आणि आता आसा ह्या हातूर तू किती कशी इनकम जनरेट केलं कसं वडील झालं काय लहान झालं ते तुम्ही सांगपाची गरज आहे तू पेडणेकरांचा विकास सांगता आणि तुझा विकास झाला तू किया पेडणेकरांच्या नजरे हाडूक देना तसेच तू व्हडले व्हडले प्रोजेक्ट हाडले म्हटलो आपण प्रोजेक्ट आले तुझ्या फायद्यासाठी हा पेडणेकरांसाठी हायोग असा विषय तो दाखय ते उलय आता तो म्हणतो आपण इलेक्शनाक आता ना अरे तू इलेक्शना तू बी जे पी आसा जर तू म्हणजे इलेक्शना ओबतरच तू ही वल्गना देतो ही वल्गना जे तू दिलेक्शना पुरती कमिटी इलेक्शनात रावची तू आपल्याला फॉल्स सो बाबू आजगावकार जो कितें सांगता ही फटिंगपणा त्याच्यात ते आता तो आमका परत पास होता। एक सांगू सोदता हांव लास्ट टाम एकदां म्हटलेले तुका जर इतकं जिव्वाळं असेडणेकरांबद्दल बद्दल पेडण्याचे बद्दल तुका खरीच काळजी असली तर आपल्या म्हणजे वाढत्या वयामुळे तुवें एक खरं म्हणजे लोकल एक कॅन्डिडेट तयार करूंक जाय आसलो तुम्ही तो लोकल कॅन्डिडेट असो तयार करून द्या जेणेकरून तो पेंडणेकरांसाठी फायदेशीर ठरतो असलो एका भूमिपुत्री भूमिपुत्रासाठी तुम्ही किती तयारी करूंक ना कोणच कॅपेबल नसलेले तू खय असं आणि खय पावलो तुम्ही तुका शक्य असलेले ते करूंक ना किती म्हणजे तुझं स्वतःच्या स्वार्थासाठी तुला ह्यो पेंडण्या जाय हे सिद्ध असा हे फावटी तुला पेंडणेकर म्हणजे पहिलीच तुका बाहेर धाडलेलोच असा पण ह्याच्या फुडे तुका ना तुझी ते तुझी जागा खबर हा तू किती करतो ते खबर हा तुझे कितले हे आता ते सांगपाची गरज ना पूर्ण तुका जर शक्य जाता जर तू भूमिपुत्रासाठी लढ एका भूमिपुत्रासाठी सपोर्ट कर म्हणजे म्हणणे ना एक पेडणेकर एक एस सी त्याच्यासाठी सपोर्ट कर जेणेकरून हे तुझे कर्तव्य जातले आणि एक तरी पेडणेकरांनी एक दिसतले बाबा ह्या बाबू आजगावकरां एक भूमिपुत्र भूरग्याक फुटे हाडलो ह्याच्यासाठी शक्य जाता झालं कर आणि एक सांगायचे महत्वाचे असं आमचं विश्वासघात की म्हणतात सगळ्या मनशामध्ये जर सगळ्यात नंबर वनचे तर तो पेडण्याचा पहिलीच आमदार जो आमदार काँग्रेसीन दोन फाटी निवडून येलो बीजेपीन जे एकदा येलो मोगोन एकदा पण आपल्या स्वार्थासाठी पेडणेकरांच्या स्वार्थासाठी नी तो थसर चेंज फायदो मिळतो आपली बेनिफिट्स वाढचे आपल्याक पोझिशन मिळचे म्हणून जर त्यांनी खरेच आमच्या पेडणेकरांसाठी केलेले जर आज बेरोजगारी कियाक असा आज आमच्या धंदेवायकांचे इतले त्रास लोकल असेट असं तयार करू जेणेकरून तो पेडणेकरांसाठी फायदेशीर ठरतो असलो एका भूमिपुत्री भूमिपुत्रासाठी कियाक तयारी करूंक ना कोणच कॅपेबल नसलेले तू खूप खूप तुका शक्य असलेलं ते करू नाव स्वार्थासाठी ह्यो पेडण्या जाय हे सिद्ध असा हे फावटी पेडणेकर पहिलीच असा पण ह्याच्या फुडे ते घेऊचे ना कारण तुझी जागा खबर हा तू किती करतो ते खबर हा तुझे कितले हे आता ते सांगपाची गरज ना पूर्ण जर शक्य जाता जर तू एका भूमिपुत्रासाठी लढ एका भूमिपुत्रासाठी सपोर्ट कर म्हणजे म्हणणे ना एक पेडणेकर एक एस सी त्याच्यासाठी सपोर्ट कर जेणेकरून हे तुझे कर्तव्य जातले आणि एकत्री पेडणेकरांनी एक दिसतले बाबा ह्या बाबू एक भूमिपुत्र भूरग्याक फुं हाडल ह्याच्यासाठी शक्य जाता झालं कर आणि सांगितलं महत्वाचे असा आमचा विश्वासघात की म्हणतात सगळ्या मनशामध्ये जर सगळ्यात नंबर वन तर पेडण्याचा पहिलीच आमदार जो आमदार काँग्रेसीत दोन फाटी निवडून येलो बीजेपीन एकदा येलो मोगोन एकदा येलो पण आपल्या स्वार्थासाठी पेडणेकरांच्या स्वार्थासाठी नयी तो थंयसर चेंज झाला आपला फायदो मिळच आपली बेनिफिट्स वाढचे आपल्या पोझिशन मिळचे म्हणून जर त्यांनी खरेच आमच्या पेडणेकरांसाठी केलेले जर आज बेरोजगारी किद्याक असा आय धंदेवायकांचे इतले त्रास कि्याक असतात आमकां आज भिकाऱ्याची अवस्था दिल्यात ती कित्याक आसा आज आमचे टॅक्सीकर भाव थंयसर रस्ते एकदम अक्षरशः रडतात तेंच्यो गाडयो ओढले जातात कित्याक आसा कितें केलें तुवें हा म्हज्या पेडणेकारांक सगळ्यांना सांगू सोता हे जे कोण येतात भायले आपले बॅगा भरपाक येतात कोटा भरपाक येतात आपल्या फुडले चार पाच पिड्यांसाठी येतात आणि आमकां पेडणेकारांक दिसान दिस धडी हाडपाचे कार्य त्यांचे चालू म्हणून येत्या त्या इलेक्शन जे दोन हजार सत्तावीस जातेलीच सगळ्यांनी भूमिपुत्रांसाठीच मतदान करचे एक काम करत जर इतली वर्षाकडे मिस्टेक झाली असत पण आता तरी आम्ही जाता तितल्या भूमिपुत्रांसाठी फुडे सरचे फुडे काढया त्यांजे म्हणणे असं आता भूमिपुत्र आमचे असतात तेच हे भयदार मनशांना हाडटात सो त्यांच्यानी विचार करच्या फुडे जे की दे फाटली चुको परत घडोया नका शक्य जाता आम्ही मेक्झिमम आमच्या पेडण्याचे लोक हाडूया करून आमच्या पेडणेकरांच्या उदरगतीसाठी त्यांचा बुलंद आवाज विधानसभेत हाडपासाठी ते उलयतले आणि कार्य करतले ह्याच्यात म्हाका खात्री असा खरी आपले हळले आपली वॉर्सां भरली चार जणांची आणि आख्या पेडणेकरांचा विवस करत होग्य नाही खात्री असा माझे पेडणेकर सुजाण असतात आणि ते बरे कार्यकर्ते येतात त्या इलेक्शनात आमच्या भूमिपुत्रांना ते नक्कीच खरी विधानसभेत हटतले आणि हे जे भायले धंदेकार येतात त्यांची वाट दाखल दू